पनवेलमध्ये मुसळधार पावसाने थैमान घातले असून या पावसामुळे नवीन पनवेल भाटिया शाळेजवळ मोठे झाड शाळेच्या आवाराच्या बाहेर उभे असलेल्या स्कूल व्हॅनवर कोसळले. MH 46 BB 3411 या वाहनाचे खूप मोठे नुकसान झाले असून स्कूल व्हॅनच्या मालकावर उपासमारीची वेळ आली आहे. ही नुकसान भरपाई होईल का या चिंतेत सदर मालक असून मदतीचा हात मिळावा या अपेक्षेत आहे. या घटनेची माहिती स्थानिक माजी नगरसेविका सुशीला घरत यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तेथील परिस्थिती पाहता त्यांनी तातडीने पनवेल महानगरपालिकेशी संपर्क केला असता पनवेल महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक ड चे अधिकारी रोशन माळी हे घटनास्थळी पोहोचले. तसेच तेथील पाहणी करून पडलेले झाड बाजूला करण्यास व नुकसान झालेली स्कूल व्हॅन बाजूला करून इतर झाडे छाटून घेण्यास सांगितले. तातडीने मदतकार्य सुरू असल्याचे पाहताच माजी नगरसेविका सुशीला घरत यांनी पण महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांचे आभार व्यक्त केले.
झाड पडलं या गाडीवर, ते जास्त पावसामुळं हे झालं आणि ते झाड कोसळलं आणि याच्यावर पडलं गाडीवर. त्याच्यामुळं त्या गाडीचं तर खूप नुकसान झालं आहे आणि इतर हे पण दिलं आहे आम्ही, त्याचं सर्टिफिकेट दिलं याचं आणि दुसरी झाडं पण तोडून घेतली ती शेजारची. आणि या गाडीवाल्याचा उदरनिर्वाह या गाडीवरच आहे, तो गरीब आहे आणि नुकसान झालंय मुळं तो भरपाई द्यावी ही शासनाकडे विनंती आहे. आणि झाडं मोठी असल्यामुळं ती तोडताही येत नाहीत. गाडी लावताना हे बघून आणि आपली गाडी लावावी आणि ह्या कामात आपलं नुकसान होणार नाही ही काळजी घ्यावी. नमस्ते.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.